बापरे, किती वेळ झाला? 10:30ची बस आहे, पण अजून यायचीच आहे. 11:30 वाजले तरी पण कधी येते तर काय माहीत. आ नाही तर मला तर लेट नाही झालं असेल. नाही तर नाही नाही, मला लेट झालं असतं तर मग ही कशी बसून असती? बस आली असती 10:30ची, इथे ही गेली असती ना. ही तर 10:30च्याच बसनं जाते नेहमीच. 9:30च्या बसनं गेली असती तर परवडलं असतं. मी किती वेळ झाला, घाई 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 घाईमध्ये जेवण पण नाही केलं मी बरोबर. आणि ही भानामती तर इथंच बसून दिसते. नाही नाही, बस जायचीच आहे. का ग? ए ताई, ए ताई.
मला म्हणून राहिली का कोणाला म्हणून राहिली? आणि ताई कायले म्हणते? हिच्याच बरोबरीची आहे असन मी ना, ताई कोण म्हणून राहिली मला?
तोंड वाकडच करते पण ही. असं काऊन तोंड आहे हिचं काय माहीत. हा, वाकडच तोंड करून पाहते केव्हाय पण. काय झालं तर? अगं तुलाच म्हणत आहे मी. का ग, 10:30ची बस अजून यायचीच आहे, लेट तर नाही झाली ना बस?
मी पण बसली आहे ग खूप वेळची. मी तर 10:30 वाजला 10 मिनिटं टाइम होते ना तेव्हाच आली. हा, पण बस यायचीच आहे ग अजून. लेट झालं बसला, बसला लेट झाला. तू बी तर आताच आली वाटते, माझ्या मागून आली ना तू. माझं लक्षच नाही तुझ्याकडे. काऊन आज रोशन नाही दिसत?
त्याची तब्येत खराब आहे, त्याला रात्रीपासून खूप ताप आहे. त्याला दवाखान्यात नेलं मामीनं. खूप ताप आला त्याला, माहीत नाही काहून तर, पण त्याची तब्येतच खराब आहे म्हणून मग तो आज आला नाही. आता माहीत नाही एक दोन दिवस येणार की नाही येणार, तर तब्येत बरोबर होतपर्यंत. पाण्यात ओला झाला वाटते तो, तर त्याच्यामुळे त्याला ना खूप ताप आला, म्हणून मग का नाही तो झोपूनच आहे.
बिमार आहे तो? मला कालच तर दिसला होता ग तो शाळेमध्ये. 15 ऑगस्ट होतं तर मी पण गावातल्या शाळेमध्ये गेली. सर वगैरे सगळे ओळखीचेच आहे का नाही, तर मग दरवर्षी जातो मी. कॉलेजमध्ये नाही जात, पण मग इथं गावातल्या शाळेमध्ये रॅलीमध्ये वगैरे असं जातो माझ्या मैत्रिणीसोबत. तिकडल्या पण मैत्रीण आहे, तर आम्ही मग आणि पांढरा ड्रेस घालून जातो. पण मला दिसला होता ग रोशन काल, तर चांगलाच होता तो.
दिवसभर चांगला होता ग तो, दिवसभर चांगला होता. रात्री त्याला खूप ताप आला. मग आज मामी पण घरी आहे, त्याला ताप आहे ना म्हणून म्हणून तर आज आला नाही. तो उगं रात्री ओला गिला झाला असन कदाचित, काय माहीत. पण आता डॉक्टर जवळ नेल्यावरच माहीत पडन. रात्रीच त्याला खूप ताप आला.
बापरे, हो का ग? अगं नाही का, तो स्वतःकडे लक्षच देत नाही. हा, लक्ष द्यायला उडान टप्पू वागते कधी कधी. हा, असंच करते तो. अगं माहिती का किती काम करते तो? हा, तू याच्या पहिले नाते करते म्हणा. सकाळी कानी इथं जाते मार्केटमध्ये, सिटीमध्ये टेम्पो घेऊन, तिथून कानी माल आणते, हा याचा भाजीपाल्याचा, आणि मग कानी थोडा व्यवस्थित लावून ठेवते. आणि मग कॉलेजची तयारी, मग तिकडून कॉलेज करते. तिकडून आल्यावर मग कानी लवकर येते कधी कधी, हा जास्त माल असला तर. आणि तिकडून आल्यावर कानी गावात मग दुकान लावते. मग जवळपासचे बाजूबाजूचे लोक बी येते इकडं, हा त्याच्याजवळच घ्यायले. आणि आपल्या गावातही त्याचा खूप धंदा होते चांगला. हा, मग त्याच्या मागं दगदगच आहे ग. हा, म्हणून घ्यायला असेल त्याला ताप मग कदाचित. पण नाही का, तो स्वतःकडे लक्ष नाही देत, असा आहे उडान टप्पू.
तुला कसं माहीत ग एवढं सगळं? आ, <laughs> तुझं नाव काय आहे ग?
अगं बोलते तो माझ्यासोबत. आम्ही गावातलाच आहे का नाही, थोडं चांगलंच बोलतो आम्ही. मग बाकी पोरीसोबत नाही बोलत तो, माझ्यासोबत थोडंसं फ्रेंडली बोलते, म्हणून ओढ म्हणजे चांगली ओळखी आहे आमची वाली. आता गावातच असल्यामुळे.
माझं नाव शीतल आहे, तुझं नाव मला माहित आहे सोनम आहे तर.
कसं माहित ग माझं नाव सोनम आहे तर? रोशननं सांगितलं का तुला?
हो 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 हो, रोशननं सांगितलं मला. अशी बोलायला की चांगली वाटून राहिली, एवढी बी हे नाही. हा, मला असं वाटत होती घमंडी आहे घमंडी आहे, पण वाटत तर नाही घमंडी, बोलण्यात तर चांगली वाटली.
तर एक विचारू का ग? आ शीतल, शीतलच नाव आहे ना तुझं?
हो, माझं नाव शीतलच आहे.
तुझं ना रोशनचं चालू आहे ना? मला माहित आहे, कारण की मीच एक वेळा तुम्हाला नाही का त्या गल्लीमध्ये बघितलं होतं बोलताना. खूपदा बघितलं मी तुम्हाला. आणि इथे बी बस स्टॉपवर तुम्ही एकमेकाकडे पाहता आणि रोशन तुला पाहून ना वेगळेच म्हणजे एक्सप्रेशन राहते त्याच्या चेहऱ्यावर. तर आता एक मुलगीच आहे तर मला समजते सगळ्या गोष्टी, असं काही नाही आहे का नाही? खोटं नको बोलू, आहे ना?
तू सांगू नको कोणाला सोनम, नाही तर मामीला की सांगून देशील तुझ्यावाल्या. तुझी मामी माहित आहे ना मग कशी आहे तर.
नाही ग, अशा गोष्टी सांगणार थोडी आहे मी. हा, आणि तुमच्या दोघाचं मी कशाला सांगू? हा, नाही नाही, मी तसं वगैरे नाही. मला सांगायचं असतं तर आधीच सांगितलं असतं का नाही मी? मला जेव्हा माहीत पडलं तेव्हा, मला खूप दिवसाचं माहीत आहे. इथं आली मी एक दोन दिवसानंतरच मला तुमचं माहीत पडलं.
हो आहे ग, माझं वालाही खूप प्रेम आहे त्याच्यावर, त्याचं पण आहे, पण आमचं आता थोडं भांडण झालं, माझीच गलतफहमी झाली ते.
कशामुळे भांडण झालं तुमचं? काय झालं? भांडणं तर होतच राहते, आता प्रत्येक कपल्समध्ये होत राहते, मग त्याच्यासाठी एवढं सिरियस थोडी घ्या लागते.
ते काय सांगू, हिच्याचमुळे भांडण झालं म्हणून. काही नाही, असंच झालं आमचं भांडण.
अगं चांगला मुलगा आहे रोशन, खूप चांगला मुलगा आहे. आता मी कॉलेजमध्ये त्याच्यासोबतच राहतो का नाही, कोणत्या मुलीकडे असा पाहत नाही, काही नाही, जास्त करून पोरीसोबत बोलत नाही. पोरी स्वतःहून बोलते पण तो जास्त वेळ असा कोणासोबत बोलत नाही बरं. हा, छान मुलगा आहे तो. आणि कशाला भांडणं करते का त्याच्यासोबत?
हो, चांगला गिंगला आहे म्हणा, चांगला गी आहे तो, चांगला गी आहे. नाही, असंच झालं आमचं भांडण.
भांडणं नका करू, दोघांची जोडी चांगली वाटते तुमच्यावाल्या. लग्न गिग्न करणार का असंच टाइमपास चालू आहे मग तुमचा?
नाही ग, लग्न करू ना आम्ही, लग्न करू ना, काऊन नाही करू? प्रेम करून लग्न नाही करणार का? त्याला जॉबवर लागू दे, माझं शिक्षण होऊ दे, आताच लग्न करून काय फायदा? आ, लग्न गिग्न करू ना.
चांगली गोष्ट आहे ना मग.
मला वाटलं की तुझंच, म्हणजे रोशनचं ना तुझं काहीतरी असं वाटत होतं मला.
नाही ग, काही विचार करते का? हा, तुझ्यासोबत नसतंय त्याचं, तरी पण माझं आणि त्याचं काही असतं नाही, कारण की माझं तसंच काही हेच नाही आहे, मला इंटरेस्टच नाही आहे.
<laughs> राग नको मानू हा, मी तुला डायरेक्ट विचारलं तर माझ्या मनात लय दिवसाचं होतं ग हे, म्हणून आमचे भांडणं होत होते.
पागल आहे मग तू, पागल राहिला तो. माझ्यासोबत तसं काही असतं तर तुझ्या मागं कशाला लागला असतं ग तो? वगैरे काहीच नाही ग, मला ना मुलामध्ये जास्त इंटरेस्टच नाही आहे, तुला सांगतो मी. माझा अभ्यास बरा ना मी बरी. मला ना माझं MSW पूर्ण करायचं आहे, माझा ना फोकस पूर्ण त्याच्यातच आहे.
हो का? येशील ना माझ्या घरी? एवढे दिवस झाले आपण एक शब्द बोललो नाही एकमेकीसोबत, हा? आणि आता बोललो तर बोलतच आहे. हा, तू मला आवडली ग स्वभावाला. माझ्या घरी येशील ना? मी उद्या येशील ना? उद्या रविवार आहे ना, तर तू माझ्या घरी येशील ना? आ सोनम?
माझी इथे एकही मैत्रीण नाही बोला चालायला, असं घरच्या घरीच राहावं लागते मला सुट्टी वगैरे. आणि दुपारून कॉलेजमधून आलं तर मग खालीच वेळ राहते, कोणीच बोलायला नाही. मामी वगैरे वावरात जाते, ठीक आहे ना, येईन ना उद्या मग मी तुझ्या घरी. तू बोलवलं तर का नाही येईन?
ये मग हा, ये जो हा. मी तुला घ्यायला येईन, माझं घर तुला माहित नाही, मी तुला घ्यायला येईन ना तुझ्या घरी.
हो, चालेल चालेल.
झाली का हो तुमची आंघोळ व? आ बाईले घ्या बरं थोडस, आंघोळ झाली असन तुमची तर. मला स्वयंपाक पाणी करायचं आहे. घ्या, आंघोळ झाली असन तर बाईले घ्या थोडस.
रोशनी, मला बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं आहे. माझ्या स्वयंपाक नको बनवू, मला बाहेर जायचं आहे. आई कुठे गेली?
असत्या घरी तर तुम्हाला घ्या म्हटलं असतं का मी? आई राहिले, आई कुठं आहे? आई गेल्या तुमच्या बहिणीच्या घरी, ज्योतिताईच्या घरी गेल्या. ज्योतिताईच्या घरी झाले त्या, ते जीवाताई आहे का नाही, जीवाताई आली तर तिले बोलवायला गेल्या.
मला बाहेर जायचं आहे ना रोशनी, थोडा वेळ घेऊन राहते आई येतपर्यंत, मग करतो काय करायचं तर. मला बाहेर जायचं आहे, बाहेर झाले. ते घरमालकाचं का नाही घर बांधलं नाही का, तर ते तो घरमालक नाही का, त्यानं का जेवण ठेवलं, म्हणजे ना वास्तुशांती आहे त्याच्या घरी, तर आम्हाला बोलावलं. तर श्यामने मी चाललो, तर पहिलेच लय उशीर झाला, मला जाऊ दे, मला तिकडं, तू आई आल्यावर करत बसतो.
माणूस आहे हो बाई हा. पोरीले घ्याले जीवावर येते हो बाप्पा, पोरीले पाहिले जीवावर येते याच्यावाल्या. आ काय आहे ते तुम्ही? आ थोडस पहा म्हणते तर 5-10 मिनिटांनी लेट गेले तर काय फरक पडते?
आता श्यामाची फोनवर फोन येऊन राहिली मध्ये, मग म्हणून तर आंघोळ करायला गेलो मी पटकन. अजून उशीर होईल, सिटीत जायचं आहे ना, सिटीत जायले.
मी घेऊन राहू का तिले? आई आता कधी येते न कधी नाही, आत्ताच गेल्या बोलवाले त्यावाल्या त्या ज्योतिताईच्या घरी. अजून त्याला किती वेळ होते न किती नाही आले, तोपर्यंत तर घेऊन राहा. स्वयंपाक पाणी बनवायची मी तयारी करतो. अजून ठेवायला आल्या जीवाताई की तर त्याले हे करावं लागन मले, चाय पाणी नाश्ता, अजून पोहे बनवा लागन, चाय बनवा लागन, ते वेगळं. थोडस घेऊन राहा ना एखादा माणूस, मी एकटी कशी करायची?
तिच्या माय बिन तर कटकट लेकाची. हा, ऐन जायच्या वेळेस लावलं हिनं टुनटुन माय मागं.
दिवसभर मी कशी सांभाळ तुझी? आ किती करावं लागते लेकराचं करायला? आई वावरात जाते, सर्वेत जाते, मला दिवसभर पाहा लागते तिथं. आणि तुम्हाला 10-15 मिनिटं थांबा म्हटलं आई येतपर्यंत, तर टुनटुन म्हणून राहिले तुम्ही, टुनटुन म्हणाले.
माय बिन तर कुठं आहे बाई, कुठं आहे? दे तिला घेऊन जातो तिकडं, आई जवळ नेऊन देतो. कुठं आहे, कुठं आहे ते बाई, कुठं आहे ते लहान स्माइली लहान, आई जवळ नेऊन देतो ते.
हॉलमध्ये बसलेली आहे, खेळून राहिली ते त्या गाडीसोबत. तुम्ही आणला नाही का ट्रॅक्टर तिच्यासाठी, त्याच्यासोबत खेळून राहिली.
हो, तुला तिच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना, हा लक्ष द्यायला पाहिजे तुला तिच्याकडे. हा त्या दिवशी मुंगाचा कडू खाली हातात घेतला होता म्हणते तिनं खालचा. हा बसर तोंडात टाकला नाही काही नाही. हा लक्ष द्यायला पाहिजे ना तुले. तिला काही होऊ दे, तिला काही होऊ दे, तुला दणकेच मारतो चांगले मी. हा रोशने, तिला जर कमी जास्त झालं गेलं ना, तू झोडपतो धरून मी.
कायले ओरडून राहिले हो बिनकामाचे? झाडझूड केलेली आहे तिथं, सर्व उचल वाचल करून ठेवलेलं आहे, काहीच नाही आहे तिथं. सर्व पाहिलं ना मी ना. सांगू राहिले दणके मारतो, दणके मारतो, बरोबर समजते तुम्हाला? हा बायको आहे म्हणून काय मग काय आज तुमची प्रॉपर्टी आहे का दणके मारासाठी? सांगू राहिले दणके मारतो, दणके मारतो. एखाद दिवस माझं डोकं खराब झालं तुम्हाला सांगते, झाडूनच घेईन एखादा दिवस. हा.
झाडू मारतो तुम्हाला, झाडू मारतो, हा झाडू मारतो का तुम्हाला?
पाहू नका मोठे डोळे करू करू. जावा, द्या नेऊन तिले बाईले तुमच्या आई जवळ. काम आहे मला, तुमच्यासोबत भांडणं करायचा वेळ नाही आहे माझ्याजवळ.
माय बिन तर हिच्या पाठीवर दणके दिले ना, तर आता टेमलंच आहे ना हिच्या मायच्या घरी. हा मग अजून तेच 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 राहते. जाऊ दे च्या बहीण, मला बाहेर जायचं आहे, नेऊन देतो बाईले आई जवळ.
आईले सांगा लवकर या आले, लवकर या म्हणा घरी, तिकडेच नका बसू म्हणा, मला काम आहे इकडं.
राणे, अय राणे, राणी कुठे गेली? च्या बहीण आवाजही नाही देऊन राहिली. संध्या, अय संध्या.
काय झालं रे सागर? आ, काय झालं?
ए, राणी दिसून नाही राहिली ना म्हणून म्हटलं. राणी कुठे गेली? गेली की एवढे लोक क्लास तर टाइम आहे तिले क्लासले जायले.
अरे नाही रे, बाहेर आहो. संध्या बाहेर आहे, राणी बाहेर आहे आणि मी बाहेर आहे, तिथंच उभा आहो आम्ही.
पण काय झालं? बाहेर उभे आहे तुम्ही तिघीच्या तिघी, काय झालं असं?
अरे तो बेडशीटवाला आला का नाही तर बाया पाहून राहिल्या बेडशीटा. मी नाही घेतले दोन, पाहून राहिलो त्याच्यात आता कलर. त्या दोघी जणी बसल्या मग तिथं पाहत, राणी ना संध्या. दे बरं रे पैसे. आ, 200 रुपये दे, 200-100 रुपयाची साडी तिकडं दुकानात घ्यायचं म्हटलं का लय महाग देते. दारावर थोडंसं स्वस्त तरी भेटून. चांगल्या मोठ्या मोठ्या आहे बेडशीटा आणि हे बी मस्त आहे कापड, कलरही चांगले आहे. दे बरं, तुले पैसे मागायला साधी मी. दे बरं, आहे का तुझ्याजवळ? माझ्याजवळ आहे नाही सध्याची, दे बरं.
<laughs> खोटी बोलतो का आई, तुझ्याजवळ पैसे राहत नाही तर काय? हा, खोटी बोलाले. <laughs> पैसे गिसे राहते तुझ्याजवळ, खोटी बोलतो तू, खोटी बोलाले.
का नाही पहिले सांग मला. असं नाही तरी माझ्याजवळ चिल्लर नाही, 500ची आहे. आणि 500ची मोडू का मग मी?
कधी ना कधी तर मोडाच लागन का? तशीच करतो तू जमा 500ची. त्या सिलेंडर त्या दिवशी काढलं, आ सिलेंडर गेलं, सिलेंडर गेलं म्हणे, आणि ते सिलेंडरच्या खाली मला पैसे दिसले हो 1500 रुपये तुझे. आ असे पैसे ठेवतो तू? आ उंदर कातरण काही कातरण. आ हो आई.
हा बाई, तुला सापडले का ते 1500? आ पाय रे, मी ते बापाच्या धाकानं बोंबलली नाही. आ माय 1500 गेले बाई. आ पाय, दे माय 1500 रुपये दे. आ दे माय लवकर 1500 रुपये. तुला सापडले ना, दे माय 1500 रुपये दे. तरी म्हणलं माय 1500 मी सारे डब्बेच पाहून राहिली, मी कुठं ठेवले, कुठं ठेवले, कुठं ठेवले. आ ते याच्यासाठी द्यायचे होते आपल्या, भिशी टाकली का नाही त्याच्यासाठी 1500 रुपये काढून ठेवले होते मी ना, तर ते सिलेंडरच्या खाली लपून ठेवले माय. आ मला काय माहित तू घेतले म्हणून. आ मला उलटे याच्यातले द्यावं लागले मग माझ्याजवळचेच दुसऱ्या याच्यातून. तर माय सारे ते आवाज दे माय 1500 रुपये. काय काढ बरं.
कुठं आता नाही आहे थोडं ते 1500 रुपये पगार झाल्यावर घेतो 1500 रुपये. आतापर्यंत पेट्रोल टाकलं मी त्याचं 1500चं. आतापर्यंत पेट्रोल मध्ये गेले ते 1500 रुपये तुझे राहिले का?
नालायक आहे रे तू. बरं जाऊ दे, 200 रुपये तर दे, माझ्याजवळ चिल्लर नाही ना, दे ना 200 रुपये.
हो देतो ना, देतो ना. चल बाहेर येतो मी, कशा बेडशीटा घेतल्या तर पाहू दे. आणि माझ्याजवळ सध्याच काही पैसे आहे नाही, फोन पे मारतो त्याला त्या माणसाने. चल घे ना, पसंत कर तू, दोन कोणत्या घेतल्या तर पसंत कर, मग देतो ना मी पैसे त्याले, फोन पे मारतो ना.
बापा, दोघी जणी बसल्या आणि त्या कलर कलर पाहत कलर कलरच खेळून राहिल्या. किती वेळच्या कलर खेळाले. हे घेऊ काय, ते घेऊ काय, हे घेऊ काय, पटकन घेत नाही बाई या पोरी आणि लवकर होत नाही घरात. बाया घेऊन नाही गेल्या, ज्या ज्या आवडल्या नाही यायचं ते कलरच चालू आहे.
चल मी येतो, चल.
बरं झालं असं पाहून त्याच्या बेडशीट. ये लवकर, दे त्याला बिचारायला पैसे, थांबन का आपल्यासाठी? ये अरे लवकर सागर, ये बरं. मग तू कशी काय आली बाई आज दुपारून? बायासोबत गेली नाही वाटते, माया वावरात जाणार होती ना, माय सासू तर गेली हो.
कुठं जाऊ बाई वा त्या पोट्ट्याले सोडून? त्याले रात्री किती फन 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 तापानं हे झालं ते पोट्ट. हा, किती ताप आहे त्याले. आज सकाळी दवाखान्यात नेलं बाप्पा. हा, गावातल्या डॉक्टर जवळ नेलं, दिलं त्यांना इंजेक्शन दिलं आणि गोळ्या दिल्या. हा, आता किती एक दीड पोळी जेवलं ते जबरदस्तीनं बिचारे आणि दिले त्याले गोळ्या, आता झोपून आहे.
त्याले कसं काय ताप आला हो एवढा? आ त्याले तर ताप येत नाही हो लवकर.
कंडाचा अंग होय का हो त्याचं व बिचारे, येत नाही तर काय. हा, त्याच्या मागं कमी काम आहे? पोट्ट चांगलं शिकलं असतं तर कायले करा लागलं असतं व हे. हा, अंगात आणलं मार पहिले खूप, आणि आता शिकून राहिलं. शिकाले दोन्ही आता त्याच्या अंगभर होऊन राहिलं. हा, तिकडे जाते सकाळी माल आणाले, इकडे शाळेत जाते त्याच्यावाल्या कॉलेजात. हा, ते काय माहित त्यानं गिनं झालं का तर.
जाऊ दे म्हणा मग, काही दिवस नको करू म्हणा. आ, कॉलेजच कर म्हणा.
बरोबर आहे हो बाई हो रोशनी, पण आता त्याला पैसे कोण लावन? आमच्याजवळ हिंमत नाही बाई त्याला पैसे लावायची. मग तो त्याच्याच भरशावर करून राहिला. त्याला म्हटलं करू नको रे, करू नको रे कॉलेज, पैसे जमा करता पहिले आणि मग करता. आ, नाही म्हणे, तसं वर्ष वाया जाते आणि मग मी काही म्हातारा होतपर्यंत शिकीन काय, असं म्हणे बाई त्या दिवशी. सूरज जवायला म्हणलो, एखादी मंडीत एखादी त्याच्या ओळखीचा गिळखीचा असन तर इथपर्यंत जर माल आणून then, त्याला रोज जावं लागते हो सकाळी. हा, इथपर्यंत आपल्या घरपर्यंत आणून दे, म्हणजे ते पोट्ट तिकडून कॉलेजमध्ये आलं का मग त्याले माल विकायला, म्हणजे सकाळी जायचं त्याचं टेन्शन नाही राहील.
तूच विचारून पाहिजे ना. मी माय विचारणं कसं आणि तुया विचारण्यात फरक पडते. तू विचारशील तर अंगवणीनं पायन. आ, मायावाल्या गोष्टीले तर एवढं कानावर घेतही नाही. आ, स्माइलीचा पप्पा.
पाहीन बापा मी विचारून. अहो, मी काय म्हणलं होतं, पोट्ट तर आता बिमार आहे व, हा रोशनी, तर मायाजवळ आता कसं काम लागे नाही लागे, आता हे पानाच्या ना घरी घरी साव का नाही, एक दोन दिवस लागलं ह्या हप्त्यात. आता मायाजवळ पैसे नाही हो, आता भिशी आली आणि ते बचत गटाचे द्यायचे आहे बिचारे. तर त्याजवळ आहे का 2 एक हजार रुपये लपून? असन तर दे बाई, मग मी तुले लागेच आणून देईन. असन तर दे, नाही तर काही एवढं हे नाही आहे. असन तर दे बा म्हटलं, तेवढीच मदत, नंतर मी आणून देईन लागेच तुले मायवाले याच्यातले भेटले म्हणजे कामाचे गिमाचे. आता कामं लागनच ना अजून.
आहे गे, माझ्या अकाउंटमध्ये आहे, पण लाडकी बहिणीचे पैसे जमा झालेले आहे का नाही, तर ते काढीन म्हटलं मी, पण काढायचेच आहे. पण मग आता मला सूरजजीले घेऊन जावं लागन, मग त्याले माहीतच पडन ना मग.
तुला इथं नाही काढता येत का गावात?
काढता येते बाई, इथे काढता येते गावात. अंगठ्यावर निघते ना मायवाले पैसे, पण मला काही जरूरत नव्हती तर मी काही काढले नाही. मी म्हटलं जाऊ द्या, आता हे जन्माष्टमी आहे तर मी म्हटलं काढीन म्हटलं, तर राहूनच गेलं. काही पैशाची जरूरत नव्हती. लागले तर मग सूरजजी देते का नाही मला, तर एवढी काही राहू द्या म्हटलं माझ्या अकाउंटमध्ये. तेवढे समोर अगर काम पडलं तर येते म्हटलं कामी, म्हणून मी काही अंगवणीनं काढले नाही.
देत अशीन तर दे बा म्हटलं 2 एक हजार रुपये तुया याच्यातले. त्या सासूले गी मागू नको आणि त्या जवायले काही मागू नको म्हटलं. त्या इकडूनच दे असन त्याजवळचे तर. हाय म्हणतं खरं तर त्यावाल्या बँकेत, तर दे म्हटलं, मग लगेच मी आणून देईन, मग टाकून देजो डबल. पोट्ट बिमार पडलं ना व म्हणून होय.
ठीक आहे ना, बाईले उठू दे. बाईले उठली का मी कुलप लावून मग त्या घराकडून येतो. मग आपण दोघी जाऊ मग त्या कडूच्या इकडं. कडूच देते का नाही काढून.
हो, तोच देते काढून, तोच नाही देत तर काय. आता माय हे ऑगस्ट महिन्याची येईन येईन केलं, वाट पाहिली बाई. कोणी म्हणे 15 ऑगस्टला येते, 15 ऑगस्टला येते, नाही आले बाई. तेवढेच कामी येईन म्हटलं तर नाही आले हो, नाही झाले जमा बिचारे. तर चाल मग, चालशील तर ये मग. ती पोरगी उठली म्हणजे हा ये मग माझ्या घराकडे. देव बाई 2-1 हजार रुपये, मला काम आहे हो बाई. तुला देतो मग हा नंतर. हा त्या बाबाचे आले तर, त्या बाबाचे आले तर त्या बाबाचे देईन लागेल. त्या बाबाच्या ह्याच्यातून देव बाई, मग नंतर वापस देतो तुला.
एवढं टेन्शन नको घेऊ आई माया पैशाचं. तू एवढं काय रे टेन्शन घेतो? नाही दिले तर काही फरक नाही पडत मला. काही एवढं जरूरत नाही आहे. माझ्या सासू सासरे देतील मला आणि सूरजजी देते लागले गिगले तर ते माझ्या अकाउंटमध्ये जमाच होते. मी म्हटलं एखादी काही काम आलं गेलं तर काढायला बरं होते बा. जाऊ दे, घेऊन घेते तू 2000 रुपये देतो मी.
हो बापा, काय रे ठेवू हो मी पोरी बारीचे? नाही नाही नाही, देईन मी, देतो, पण थोडंसं आरामशीर देईन. माझ्याजवळ का नाही असं टंचाई झाली ना म्हणून.
आणि दे ना मग, पीक गिक निघाला आपल्या वावरातलं, कापूस गिपूस तवा देजो. एवढं काही टेन्शन नको घेऊ. त्याच्याबरोबर चांगली साडी घेऊन देजो माझ्या पैशाबरोबर. व्याज नाही लागन का मला?
<laughs> पाय बाई, पोट्टी किती बदमाश आहे माई हा.
बदमाश काय ती? मग दिवाळीले साडी नाही देशील काही मला?
देईन ना बापा, त्या पोरीले देईन ना तुला देईन. जवयाचं लाडक पण नाही ठेवत बाई आता मी. त्याचे कपडे लय महाग होते बापा जवयाचे.
हा, पहिल्या दिवाळीलेच घ्यावं लागते जवळायला. घेतलं ना तुला मांग, आता काय राहिलं जवळायचं? आमच्या दोघी मायलेकीला देजो मात्र.
हो, घेजो. <laughs>